ऐकलत का? RCB विकायला निघालीये म्हणे. हो, तीच टीम जी 17 वर्ष वाट बघून IPL जिंकली, मात्र आता टीम विक्रीच्या चर्चेत आहे. युनायटेड स्पिरिट्स लिमिटेड म्हणजेच USL ने सांगितलंय की RCB विकण्याचा विचार सुरू झालाय आणि ही प्रक्रिया 31 मार्च 2026 पर्यंत पूर्ण होईल. पण या टीमवर विक्रीची वेळ का आलीये? RCBची मालकी असलेली कंपनी म्हणते, आम्ही आमच्या गुंतवणुकीचं पुनरावलोकन करत आहोत. म्हणजेच साध्या भाषेत सांगायचं झालं तर टीम विकण्याचा विचार सुरू आहे, कारण कंपनीच्या मुख्य बिझनेस अल्कोहोल ब्रँडचा आहे आणि RCB सारखी स्पोर्ट्स फ्रँचायझी टीम त्यात बसत नाही. तसेच IPL cup जिंकण्याचा विजय रॅलीनंतर जी दुर्घटना झाली त्याचा ब्रँड इमेजला धक्का बसला होता. आता मजा म्हणजे RCB खरेदी करायला 5 मोठे बिझनेसमॅन तयार आहेत. त्यात अदानी ग्रुप, अदार पुनावाला, JSW group, रवी जयपुरिया आणि काही विदेशी कंपन्याही उपस्थित आहेत. पण सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, विराट कोहलीचं काय? तर मित्रांनो, काळजी नको, कोहली RCB काय सोडत नाहीये. तो म्हणालाय, मी RCB ला सोडणार नाही, सोडेन तर फक्त निवृत्त झाल्यावरच.